नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे, सोयाबीनमध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीनची फुलगळ होते का किंवा फुलसड होते का? कारण की आपण पाहतो की बरेच भागामध्ये आता रिमझिम स्वरूपाचा पाऊस मागील 8 ते 10 दिवसापासून कंटिन्यू चालू आहे आणि अशामध्ये आपली सोयाबीन फ्लावरिंग स्टेजला आहे. म्हणजे साधारण 35 ते 40 दिवसाच्या दरम्यानमध्ये बरेच शेतकऱ्यांचे आता सोयाबीन झालेले आहेत. तर आपलंसुद्धा सोयाबीन साधारण आज 38 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि साधारण आता 30 ते 40% फुलधारणा या सोयाबीनला झालेली आहे. आणि अशामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे फुलगळ होते का याच्याविषयी मी आज बोलणार आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न असेल की सोयाबीनवर दुसरी फवारणी जी आहे ते आता शक्य नाही, कारण की सतत पाऊस पडत आहे. तर अशामध्ये फुलधारणा फुलगळ जी आहे ती होते का? तर मित्रांनो, याच्यामध्ये घाबरण्याचं कारण नाही, कारण की सोयाबीनमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस जरी पडत असेल किंवा मग जास्त जरी पाऊस पडत असेल तरी अशामध्ये सोयाबीनमध्ये फुलगळ हे होत नाही. कारण की माझ्या याच्यामध्ये वैयक्तिक स्वरूपाचा वैयक्तिक अनुभव आहे. आपण 2021मध्ये याच स्वरूपाचा पाऊस साधारण 12 दिवस झड होती त्यावर्षी. तर त्यावर्षीसुद्धा सोयाबीनमध्ये फुलगळ जे आहे ती झाली नव्हती. आणि त्यावर्षी उलट ज्या वर्षी पाऊस कमी राहते त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजेच ज्या वर्षी फ्लावरिंग स्टेजमध्ये पावसाळा पाणी जास्त राहील त्यावेळेस सोयाबीनला फुलधारणा जी आहे ते चांगली आणि शेंगाचे रूपांतर हे चांगल्या पद्धतीचे होत असते. तर 2021मध्ये आपल्याला याच प्लॉटमध्ये आपल्या याच्यामध्ये JS 335 होतं, त्याच्यामध्ये आपण आंतरपीक तूर घेतली होती. तर त्या वर्षी आपण पेरणी पद्धतीला सुद्धा एकरी 10 क्विंटलचा उतारा सोयाबीन JS 335ला याच प्लॉटमध्ये 2 एकरमध्ये 20 क्विंटल सोयाबीन आपल्याला झालं होतं. तर याच्यामध्ये फुलगळ वगैरे बिलकुल होत नाही, घाबरण्याचं कारण नाही. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की सतत पाऊस पडत आहे त्याच्यामुळे फुलगळ जे आहे आपल्या मोठ्या प्रमाणात होईल, त्या फुलामध्ये पाणी गेल्यानंतर फुल सडेल, असं बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटत असते. परंतु याच्यामध्ये घाबरण्याचं कारण नाही. जेव्हा तुम्हाला पाणी उघडेल तेव्हा तुम्ही फक्त याच्यामध्ये एक कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. कारण की या स्टेजमध्ये आळीचं प्रमाण जास्त असू शकते, कारण की सतत ढगाळ वातावरण आणि रिमझिम स्वरूपाचा पाऊस याच्यामध्ये आळी जास्त अटॅक करते. जसं पाऊस उघडला तसं तुम्ही एखादं कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बॅराझाईड हे कीटकनाशक घेऊ शकता किंवा मग कोराजन हे आपण कोराजन किंवा मग एक्सपोनस हे कीटकनाशक आपण पाऊस उघडल्याबरोबर आपल्याला घ्यायचं आहे.